नमस्कार. अर्जुन पूर्णाआजीला म्हणतो, पूर्णाआजी, आता तरी तू काहीतरी बोल अशी माझी इच्छा आहे. तेव्हा लगेच पूर्णाआजी अर्जुनला बोलते, काय बोलणार? ज्या मुलीवरती विश्वास ठेवला आणि तिला या घरातली नातसून म्हणून आणलं, त्याच मुलीने विश्वासघात केला. ती एवढी कटकारस्थानं करणारी मुलगी असेल असं मला वाटलंसुद्धा नव्हतं. म्हणजे तन्वी तोंडाळ आहे पण तिला माया नाही असं वाटलंच नव्हतं रे. तेव्हा लगेच मोठ्यानी कल्पना बोलते, अर्जुन, खरंच आमचं चुकलं. तेव्हा जे सायली बोलली होती ना ते आम्हाला आता पटतंय. सायलीने अश्विनला सांगितलं होतं, अश्विन भाऊजी, तुम्हाला आता काही वाटणार नाही, पण एक ना एक दिवस या मुलीशी लग्न केल्याचा तुम्हाला नक्कीच पश्चाताप होईल आणि ती वेळ काही लांब नाही. खरं सांगू का, बिचारेची खूपच वाईट अवस्था झाली. तन्वीवरती खूप प्रेम आहे त्याचं, पण तन्वी मात्र त्याच्या भोळेपणाचा फायदा घेते आणि त्याला प्रत्येक बाजूने स्वतःच्या बाजूने बोलायला लावते. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, कितीही काहीही केलं तरीसुद्धा मी तिला सोडणार नाही म्हणजे नाही. नाही ना तिला जन्माची अद्दल घडवली तर नावाचा अर्जुन सुभेदार नाही. तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, अर्जुन शांत हो, उगाच भांडणं करून काय मिळणार आहे अर्जुन? आणि तसंही तन्वीचं तर तुला माहितीच आहे, कोणतीही गोष्ट आपण बोलायला गेलो तरीसुद्धा ती विचित्र पद्धतीनेच बोलणार. पराचा कावळा करणं हे तर तिच्यासाठी सोपंच झालंय. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, म्हणजे बाबा आपण हातावर हात घेऊन बसायचं का? तेव्हा लगेच प्रतापराव म्हणतात, अजिबात नाही, मी तुला असं कधीच बोलणार नाही. आपण फक्त वेळ यायची वाट बघायची. एकदा जर का वेळ आली की आपण तन्वीला धडा शिकवायचा. प्रत्येकाची वेळ येतेच अर्जुन. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, ते सर्व मला पटतंय. तेवढ्या तिथे रविराज आलेले असतात आणि रविराज घरातली सगळी परिस्थिती बघतात. तेव्हा मात्र ते त्रस्त होतात आणि बोलतात, काय झालंय, तुम्ही सगळेजण एवढे शांत का आहात? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, रविराज काय सांगू तुम्हाला, मला तर समजतच नाही काय करावं ते. आता तर सगळंच माझ्या डोक्यावरून जायला लागलंय, मला कळतच नाही आहे. त्यावेळेला लगेच रविराज बोलतात, पूर्णाई जे काही असेल ते स्पष्टपणे बोला बघू. पूर्णाई असं करून काहीच होणार नाही आहे. आणि खरं सांगू का पूर्णाई, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, रविराज मला खरंच कळत नाही की कसं वागावं ते.
तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, म्हणजे तन्वीने काहीतरी केलंय नक्कीच. तेव्हा लगेच अश्विन बोलतोय, नुसतं केलं नाही तर यावेळेला तन्वीने हद्दपार केली. मला तर तिच्याशी बोलायचीच इच्छा नाही. तेव्हा रविराज म्हणतात, तन्वी खाली ये. तेव्हा तन्वी खाली आलेली असते आणि ती म्हणते, बाबा तुम्ही केव्हा आला? त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, तन्वी तुझं वागणं बंद कर. तन्वी का तू या लोकांना त्रास देतेस? तेव्हा लगेच तन्वी बोलते, बाबा प्लीज काही गोष्टी जर का तुम्हाला माहिती नसतील तर तुम्ही यामध्ये नाही पडलात तर बरंच होईल. आणि बाबा खरं सांगू का, या माणसाने मला काही काही त्रास दिलाय तुम्हाला माहितीसुद्धा नाही. खरं सांगायचं तर मला या गोष्टीबाबतीत बोलायचंच नाही. खरं सांगायचं तर जरा विचार करा, लवकरात लवकर मला सगळ्या गोष्टी सॉल्व्ह करायच्याच आहेत. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला प्रतिमा तन्वीजवळ जाते आणि तन्वीला बोलते, तन्वी काय झालंय, सगळेजण तुझ्यावरती नाराज का आहेत? तेव्हा तन्वी बोलते, आई प्लीज उगाच आता तू गोष्टीमध्ये पडूच नकोस. आणि खरं सांगायचं ना तर हे माझं सासर आहे, तुला इथे बोलण्याचा अधिकारच नाही. तेव्हा लगेच रविराज मोठ्याने ओरडतात, तन्वी आवाज खाली, कोणावरती आवाज चढवतेस? तुझ्या आईवरती? मुळात तुझी हिंमतच कशी झाली ग? एक गोष्ट लक्षात ठेव तन्वी, काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. तन्वी तुझं वागणं खूपच चुकीचं आहे असं नाही का वाटत? तेव्हा लगेच तन्वी बोलते, प्लीज मला कुणीही काहीही समजवण्याची गरज नाही. आणि खरं सांगू का, मला तर आता कोणाशीही बोलायची इच्छाच राहिली नाही. बाबा तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय असं मला वाटतं. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, पुरे, मी काही वागतोय ते चुकीचं वागतोय असं जर का तुला वाटत असेल तर प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा लगेच तन्वी मोठ्याने बोलते, कशाला तुम्ही माझ्या संसारात लुडबुड करता? माझा संसार मी सांभाळेन. आणि खरं सांगायचं तर आता तुम्ही आलात तरी चालेल. तेव्हा मात्र पूर्णाआजीच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि पूर्णाआजी रविराजना घराबाहेर व्हा असं सांगणाऱ्या प्रियाच्या सटासट कानाखाली मारते आणि प्रियाला म्हणते, आवाज खाली या, माझ्या जावयावरती आवाज चढवायचा नाही. मुळात तुझी हिंमतच कशी झाली ग माझ्या जावयावरती आवाज चढवायची? तुझी लायकी तरी आहे का? तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, पूर्णाआजी बस कर, काय चाललंय काय तुझं? तू माझ्यावरती हात उचललास? तेव्हा लगेच पूर्णाआजी बोलते, हो मी तुझ्यावरती हात उचलला कारण मला तुझ्या या गोष्टीचा त्रास झालाय.
तुझी ही गोष्ट मला खरंच खूप त्रासदायक वाटते. प्रत्येक वेळेला तू तुला जसं पाहिजे तसं नाही करून घेऊ शकत. आणखीन एक गोष्ट तन्वी, काही झालं तरीसुद्धा मी तुला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र तन्वीला खूपच राग येतो आणि तन्वी जोरात पूर्णाजीला धक्का देते आणि पूर्णाजी चक्क खाली कोसळते. तेव्हा मात्र सायली प्रियाच्या सटासट कानाखाली मारते. पूर्णाजी बेशुद्ध झालेली असते. देशमुखांच्या घरात पूर्णपणे गोंधळ माजलेला असतो. अश्विनचं तर म्हणणं असतं की पूर्णाजीला हॉस्पिटलमध्येच ॲडमिट करावं लागेल, म्हणून सगळेजण खूपच निराश असतात आणि पूर्णाजीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलेलं असतं. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की अश्विनने पूर्णाजीवर ट्रीटमेंट करून पूर्णाजीचा जीव तर वाचवलेला असतो. त्यावेळेला लगेच पूर्णाजीच्या जवळ सायली जाते आणि सायली पूर्णाजीला बोलते, पूर्णाजी बरे आहात ना तुम्ही? पूर्णाजी बोला ना. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, सायली बाळा मी अगदी व्यवस्थित आहे, तुला काळजी करायची गरज नाही बाळा. खरं सांगू का बाळा, मला खरंच खूप आनंद झालाय, एवढा आनंद झालाय की मी सांगू शकत नाही. तेव्हा लगेच मोठ्याने सायली बोलते, पूर्णाजी तुमची अवस्था बघितली आणि मला खूपच मोठा धक्का बसला, पण खरं सांगायचं तर मला खूप आनंद होतोय पूर्णाजी तुम्हाला असं बघून. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, सायली बाळा खरंच तुला मानलं पाहिजे. अगं एवढं सगळं घडलं, एवढं मी तुझ्याशी वाईट वागले तरीसुद्धा तू मात्र माझ्याशी चांगलंच वागतेस. त्यावेळेला सायली म्हणते, पूर्णाजी तुम्ही घरातल्या मोठ्या आहात, तुम्ही माझ्यावरती हात उचललात किंवा तुम्ही माझ्याशी वाईट वागलात तरीसुद्धा ते तुम्ही माझ्या चांगल्यासाठीच करणार याची मला खात्री आहे. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की तिथे तन्वी येत असते. तेव्हा रविराज तन्वीला त्या रूम बाहेर काढतात आणि तिला म्हणतात, प्लीज या रूममध्ये यायचा प्रयत्नसुद्धा करू नकोस आणि खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही आहे आणि लवकरात लवकर एक गोष्ट विसरून जा, कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुझ्याशी बोलण्यात अजिबात रस राहिलाच नाही. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच तन्वी मोठ्याने बोलते, पुरे झालं, काही झालं तरीसुद्धा मी तिला माफ नाही करू शकत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पूर्णाजीने आता तरी तन्वीला शिक्षा दिली पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.